डिसेंबर महिन्यामध्ये किंवा इयर एंडच्या वेळी किंवा दोन हजार चोवीसची गाडी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जी गाडी मॅन्युफॅक्चर झाली आहे ती गाडी आपण दोन हजार पंचवीसमध्ये घेऊ शकतो का किंवा इयर एंडला गाडी घेऊ शकतो का, हे खूप सारे लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो. तर या प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा दोन हजार चोवीसची गाडी घेतली तरी त्या गाडीच्या आरसी बुकवर असं मेन्शन येतं की मॅन्युफॅक्चर हे दोन हजार चोवीस मध्ये झालेलं आहे. समथिंग म्हणजे ज्या महिन्यामध्ये ती मॅन्युफॅक्चर झाली आहे तो मंथ आणि ज्या दिवशी त्या गाडीचं रजिस्ट्रेशन झालं आहे तो मंथ आणि तो इयर ते येत असतं. त्यामुळे जर का तुम्ही दोन हजार चोवीस मधली गाडी दोन हजार पंचवीस मध्ये घेतली तर त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग इयर हे येत असतं. पण मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही सेकंड हँड कार मार्केटमध्ये तुमची गाडी सेल करण्यासाठी जाता त्यावेळी त्या गाडीची रजिस्ट्रेशन डेट ही पाहिली जात नाही, तर पाहिलं जातं तर त्या गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग इयर आणि कोणत्या महिन्यात ती गाडी मॅन्युफॅक्चर झाली आहे या गोष्टी पाहिल्या जातात. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की तर मग मी डिसेंबरमधली गाडी घेऊ का, कारण डिसेंबरमध्ये प्रत्येक डीलरला त्यांच्याकडचा स्टॉक क्लिअर करायचा असतो, त्यामुळं खूप चांगल्या चांगल्या ऑफर, खूप डिस्काउंटच्या ऑफर आपल्याला पाहायला मिळत असतात. तर तुम्ही या महिन्यामध्ये गाडी घ्यायची की नाही हे तुमच्यावरती डिपेंड आहे. याचं कारण मी सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला गाडी तीन वर्षापेक्षा अधिक वापरायची असेल तर तुम्ही नक्कीच डिसेंबर महिन्यातली गाडी घेऊ शकता. पण आणखीन एक कॅच आहे त्याच्यामध्ये मित्रांनो, तर तो असा की त्या गाडीचं फेसलिफ्ट किंवा त्या गाडीचं नेक्स्ट जनरेशन हे पुढच्या वर्षामध्ये येणार नसावं आणि त्या गाडीमध्ये कोणतेही अपग्रेडेड फीचर हे पुढच्या वर्षामध्ये येणारे नसावेत. अशा प्रकारच्या कोणत्याही रुमर्स किंवा न्यूज ह्या मार्केटमध्ये किंवा सोशल मीडियावरती किंवा कुठेही उपलब्ध नसावेत. त्यावेळी तुम्ही ती गाडी डिसेंबर महिन्यामध्ये नक्कीच घेऊ शकता. याचं कारण पण असं आहे की डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला कमीत कमी वीस हजारापासून जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत डिस्काउंट हा कारवरती मिळत असतो. ज्या हॉट सेलिंग कार आहेत त्याच्यावरती थोडासा कमी डिस्काउंट तुम्हाला मिळत असतो, पण काही अशा कार असतात त्या जास्त विकल्या जात नाहीत. तर मित्रांनो, त्या कार तुम्ही खूप चांगल्या डिस्काउंटमध्ये तुम्ही डिसेंबरमध्ये घेऊ शकता. जर तुम्ही जानेवारी महिन्यात दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये गाडी घेणार असाल आणि तुम्हाला चांगला डिस्काउंट पाहिजे असेल आणि तुम्ही एखादी गाडी शॉर्टलिस्ट केली असेल तर तुम्ही तिथे डीलरशिपमध्ये बोललं पाहिजे की मला दोन हजार चोवीसची मॅन्युफॅक्चरिंग गाडी असेल तर तुम्ही द्या, मी ती घ्यायला तयार आहे आणि तुम्हाला त्याच्यावरती बेस्ट डिस्काउंट मिळू शकतो. हेच जर का तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये जर का ती गाडी राहिली असेल दोन हजार चोवीसची तर तुम्हाला भरपूर म्हणजे खूप चांगला डिस्काउंट, दीड लाखापर्यंत डिस्काउंट या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच घेऊ शकता. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे फीचर कोणतेही बदलत नसतात, पण एक गोष्ट बदलत असते ती म्हणजे प्राइस. डिसेंबर महिन्यामध्ये गाड्यांची प्राइस कमी असते, पण जानेवारी महिन्यामध्ये गाड्यांची प्राइस ही वाढवली जाते.
त्यामुळे जर का तुम्ही एखादी गाडी घेण्याचा डिसिजन घेतला असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये नक्कीच गाडी घेऊ शकता आणि मॅन्युफॅक्चरिंग इयरने कोणताही प्रॉब्लेम येत नाही. जर का तुम्ही ती गाडी पाच वर्षाच्या पुढे किंवा तीन वर्षाच्या पुढे जर का वापरणार असाल तर त्यानंतर रिसेल मार्केटमध्ये पाहिलं जातं ती गाडी ओनरने कशा प्रकारे मेंटेन केली आहे, गाडीचा वापर कसा केला आहे, गाडीची कंडिशन काय आहे. फक्त तुम्ही तीन वर्षाच्या अगोदर ती गाडी विकणार असाल तर तुम्ही ती गाडी घेऊ नका, कारण पहिले दोन तीन वर्ष हे इयर पाहिलं जातं, पण जास्त करून गाडीची कंडिशन ही पाहिली जाते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही नक्कीच दोन हजार चोवीस मॅन्युफॅक्चर्ड गाडी फेब्रुवारी मार्च पर्यंत सुद्धा घेऊ शकता जर का तुम्हाला बेस्ट डील मिळत असेल. जर त्या गाडीचं फेसलिफ्ट येणार नसेल, जर त्या गाडीचं नेक्स्ट जनरेशन लॉन्च होणार नसेल तर तुम्ही बिनधास्त अशी गाडी घेऊ शकता, कारण कोणतंही फीचर बदलत नाही, कोणतंही सॉफ्टवेअर अपडेट वगैरे त्याच्यामध्ये येत नाही, कारण ते टेक प्रोडक्ट नाही आहे, ते एक ऑटोमोबाईल प्रोडक्ट आहे, त्याच्यामध्ये खूप असे बदल फास्ट होत नसतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच गाडी कन्सिडर करू शकता. कोणतं व्हेरियंट तुम्हाला बेस्ट प्राइसमध्ये मिळू शकतं हेही सांगतो मित्रांनो तुम्हाला. ज्यावेळी कोणतीही गाडी लॉन्च होते त्यावेळी सगळ्यात जास्त बुकिंग होतं ते टॉप मॉडेल आणि बेस मॉडेलचं. जे मिडलचे मॉडेल असतात हे लॉन्च नंतर काही दिवसांनी विकायला सुरू होतात. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात चांगला डिस्काउंट जो मिळतो तो टॉप मॉडेलवरती मिळतो आणि बेस मॉडेलवरती मिळतो. तर मी तुम्हाला सांगेन तुम्ही नक्कीच टॉप मॉडेलकडे गेलं पाहिजे, कारण तुम्हाला मिड मॉडेलच्या किमतीमध्ये टॉप एंड मॉडेल मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही टॉप मॉडेलकडे नक्कीच जाऊ शकता. कोणत्याही गाडीचा तुम्ही सेकंड टॉप मॉडेल घेऊ शकता, जे गरजेचे सगळे फीचर असतात ते सेकंड टॉप मॉडेलमध्ये असतातच. त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही मॉडेल चूज करा, पण तुम्हाला मॅक्सिमम डिस्काउंट हा टॉप मॉडेलवरतीच पाहायला मिळतो. तर मित्रांनो ही होती माहिती की दोन हजार चोवीस मध्ये मॅन्युफॅक्चर झालेली गाडी ही दोन हजार पंचवीस मध्ये आपण घेऊ शकतो का, तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.